Shri Swami Samarth Maharaj.
Shri Swami Samarth आदेश.
महाराज, आज चंद्रग्रहण आहे, तर चंद्रग्रहणाबद्दल आज तुम्ही थोडीशी माहिती द्या ना आम्हाला, म्हणजे जेणेकरून आम्हाला समजेल की आज चंद्रग्रहणाचं कसं असतं, म्हणजे काय असतं माहिती.
बरं, ठीक आहे, बस 2 मिनिटातच सांगणार आहे मी.
हां.
कसं आहे माहिती आहे का, आता आज चंद्रग्रहण आहे. आता अनेक लोकांनी सर्वसामान्य माणसांना घाबरवलं असेल, असं होईल, तसं होईल, अमुक होईल, तमुक होईल. कोण बोलेल घराच्या बाहेर पडू नका, कोण बोलेल हे करू नका, कोण बोलेल असं करू नका, कोण बोलेल रात्री झोपू नका, कोण बोलेल तमुक करू नका. मग माणसाने राहायचं कसं बाबांनो? इतकी पण अंधश्रद्धा वाढू नका. ठीक आहे, आपल्या काय गोष्टी मान्य आहे, पण जे काम करणारे लोक आहेत, आता समजा जे व्यापार करणारे आहेत, आता आपण इथं बघतो अनेक गाड्या, तरकारीच्या गाड्या, ह्या गाड्या, त्या गाड्या, अनेक लोकांची तिथं थांबू शकत नाही ना.
बरोबर.
त्यांना तर जाणंच आहे बाहेर, पोटासाठी जाणंच आहे.
पोटासाठी जायचं.
त्याच्यामुळं माझं माझं वैयक्तिक मत आहे, बघा मीही महाराज आहे, एवढाच काय आम्ही संसारामध्ये आहोत, कारण की मी जास्त या गोष्टींना महत्त्व देतो, ज्योतिषशास्त्र असू दे, पंचांग असू दे, आणि काय असू दे, पण त्याच्या पलीकडे पण ईश्वर आहे ना, त्याच्या पलीकडे पण साक्षात मूळ ब्रह्म म्हणजे भगवान श्री स्वामी समर्थ महाराज आहेच आहेत ना, नाथ आहेत ना, गोरक्षनाथ आहेत, भगवान श्रीकृष्ण आहे. अरे जे स्वामी महाराज आहे, अनंत ब्रह्मांड ते घडवतात, अनंत ब्रह्मांडांचा विनाश करतात, अनंत ब्रह्म घडवतात, अनंत ग्रह त्यांनी ग्रहांची रचना केली. जर त्यांचंच नाम जर दिवसभर तुम्ही मुखात ठेवलं, ते चंद्रग्रहण सूर्यग्रहण तुमचं काय करणार आहे? काय करू शकतं का? नामाच्या पुढे तर कोण नाही ना.
हां.
तुला पण पटतंय काय गोष्टी?
हो महाराज.
हा, नामाच्या जो नाम घेतो त्याला त्यांनी मनामध्ये कुठलाही भय आणायचं नाही. बाबा मग रात्री भोजन केल्याने आम्हाला हा त्रास होऊ शकतो, त्या चंद्राचा प्रभाव पडल्याने, त्या ग्रहाचा ग्रहणाचा प्रभाव पडल्याने आम्हाला त्रास होऊ शकतो. मग रात्री स्त्रियांनी हे करू नये, लहान मुलांना असं जपून ठेवावं, पुरुषांनी असं करू नये, त्यांनी तसं करू नये. अरे मग माणसाने जगायचं कसं? हे उगाच. आणि जे लोक सांगतात ना हेच पाळत नाहीत बरं का नियम, हेच नियम पाळत नाहीत आणि सांगायला ब्रह्मज्ञान अनेक लोकांना सांगत राहतात. त्याच्यामुळं माझी सगळ्या भाविकांना एक प्रार्थना आहे, सगळ्या भाविकांना माझं एक आव्हान आहे, बिंदास राहा, काही टेन्शन घेऊ नका, काहीही होणार नाही. तुम्ही फक्त मुखामध्ये नाम ठेवा. नामाने बघा, नाम एवढं सामर्थ्यवान असतं, ज्याच्या डाव्या पायाच्या अंगठ्याखाली अख्खं ब्रह्मांड आहे, ते म्हणजे भगवान श्री स्वामी समर्थ महाराज, म्हणजे तेच श्रीकृष्ण. हे सगळे त्यांचे अनुयायी आहेत, हे त्यांचे भक्त आहेत. हे काय तुमचं वाकडं करणार आहे? हे राहू केतू दुनियादारी कोण तुमचं वाकडं करणार आहे? कोणी करत नाही. फक्त आमची सेवा कुठंतरी चुकते, आमचं नाम चुकतं, म्हणून आम्हाला भय वाटतं. आणि घाबरवणारे अनेक येतात आणि काहीतरी आपल्याला सांगत सुटतात, अमुक अमुक होईल, तमुक होईल, ह्या होईल, त्या होईल, मी तुम्हाला पॉवरफुल तोडगा सांगतो, मी तुम्हाला अमुक सांगतो, काही होणार ते केले तुम्हाला काय होणार नाही का? अरे ज्याला व्हायचं त्याला ते होणारच आहे. तुझ्या प्रारब्धात कर्मात जे असेल ते तुमच्या जीवनात घडणारच आहेत त्या गोष्टी, एवढं लक्षात ठेवायचं. म्हणून प्रारब्ध कोणी टाळू शकत नाही, ब्रह्म आला तोही टाळू शकत नाही. कारण की जे कर्म आहेत ते कर्माचा हा सिद्धांत असतो, ते भोगावंच लागतं. पण हे जे काही ब्रह्मांडातले जेवढे चक्र आहेत, जेवढे ग्रह आहेत, जे देवानी त्याची उत्पत्ती केली माझ्या स्वामी महाराजांनी, आणि त्याच माझ्या स्वामी समर्थांचं नाव घेतलं, अरे कसलं कोण तुमचं वाकडं करतंय? काही होणार नाही. आता आज चंद्रग्रहण आहे, मी स्वतः बाहेर चढले, माझे शिष्य परिवार माझ्या संगती आहे, काय होणार काय होणार नाही. कारण की आम्ही स्वामी भक्त आहोत. आमच्या मनामध्ये, आमच्या हृदयात, नाभी मुळापर्यंत आमच्या स्वामींचं नाम आहे. मी बोलतोय तरी आतल्या श्री स्वामी समर्थ नाम चालू आहे. पण का माझं एकच मत आहे, घाबरू नका, भय ठेवू नका, बिंदास राहा, तुमच्या इष्ट देवतावर विश्वास ठेवा. एक ग्रहणामध्ये काय नियम पाळायचे, अमुक पाळायचे, तमुक पाळायचे, नाही पाळलं तर ही प्राप्त होईल, नरक प्राप्त होईल, नाही तर तुम्हाला असा कोप होईल, तुम्हाला तसा कोप होईल. काही कोप बीप काय होणार नाही. आणि झाला कोप तर ज्या मस्तपैकी पित्ताची गोळी खा आणि तो कप बाहेर काढून टाका, टेन्शन घेऊ नका. माझं एकच मत आहे, काय घाबरू नका. हे सर्वसामान्य माणसांना घाबरायचा प्रयत्न करतायत सगळेजण. काहीतरी अभ्यास केला ज्योतिषशास्त्राचे झाले ब्रह्मज्ञानी, कुठून तरी चार गोष्टी शोधून काढल्या लागले बोंबलायला. काही घाबरायचं कारण नाही, बिंदास राहा, श्री स्वामी समर्थ म्हणा. आज दिवसभर मुखामध्ये नाम ठेवा स्वामींचं, कोणलाही काय होणार नाही चंद्रग्रहणाचं. आणि जे काय आज तंत्रबिंत्र करत असतील, या टायमाला आज अनेक साधना करणारे लोक असतात, अनेक साधक असतात. कोण कुठे बसेल, कोण नदीत बसेल, कोण खाडीत बसेल, कोण समुद्रात बसेल, कोण डोंगरात गुफेत, कोण कुठे बसेल याची गॅरंटी नाही. कोणाला काही पावणार नाही, कोणाला काही होणार नाही. नाही तर आतापर्यंत सगळे सिद्धयोगी झाले असते. त्याच्यासाठी मन निर्मळ असावं लागतं, आचरण शुद्ध असावं लागतं, मनात कुठला कपट भाव नसावा लागतो, तरच या गोष्टी अवगत होतात. नाही तर चंद्रग्रहणात बसा, नाही तर सूर्यग्रहणात बसा, नाही तर अमावस्या पौर्णिमा कुठे बसा, काय होणार नाही. हे 100% काळ्या दगडीचे पांढरे रेखे. आता काय पहिल्या रेखे राहिलेत का लोक? मोबाईल हातामध्ये विचित्र चित्र चित्र पाहत राहतात आणि मग ग्रहणामध्ये साधना करतात. सब झूट. या गोष्टीला महत्व देऊ नका. जोपर्यंत तुम्ही शुद्ध होत नाही, स्वच्छ होत नाही, तोपर्यंत या ग्रहणाचा प्रभाव पडत नाही. फालतूमध्ये तुमचा वेळ वायाला घालू नका, त्यापेक्षा नामात वेळ वायाला घाला. नामाला महत्व या युगामध्ये. नाम घ्या, चालता बोलता घ्या, कसंही घ्या, पण नाम घ्या. श्री स्वामी समर्थ म्हणा, या तुमचा कुठला इष्टदेवता आवडीचा असेल त्याचं नाम घ्या.
तुमच्या जीवनाचं सार्थक झाल्याशिवाय राहणार नाही. आणि या चंद्रग्रहणाला काही घाबरायचं कारण नाही. आता या कलियुगात या गोष्टी लवकर प्रसन्न होत नाही. येत्या लक्षामध्ये तुमची पावर वाढवण्यापेक्षा नामाची पावर वाढवा. तुम्हाला महत्त्व देण्यापेक्षा नामाला महत्त्व द्या. उगाच मोठेपणा करू नका. मी प्रत्येकाला माझं एक सांगणं आहे, हे जे काय आता तुम्हाला वेगवेगळ्या पद्धतीने साधना सांगतील, हे करा ते करा, हा ठीक आहे. आता जे अघोरी प्रकार तंत्र करणारे त्यांचं तुम्ही घाबरू नका. जे कोणी या ग्रहणामध्ये अनेक तंत्रमंत्र करणारे लोक असतात, पण त्यांनी श्री स्वामी समर्थ जे माझे सबस्क्रायबर आहेत, जे मला फॉलो करतायत, त्यांनी 100% ऐका. बघा, याच्यात तीळ मात्र काही खोटं नाही आहे. आणि जो मला जॉईंट आहे त्यांनी बिंदास राहा, ते स्वामी महाराज बघून घेतील, काही घाबरू नका. फक्त नाम मुखात ठेवा, स्वामींचं नाम मुखात ठेवा. आज दिवसभर नाम आणि तुमची कामं बिंदास करा, काही होणार नाही. आणि मग मला वाटलं तर तुम्हाला वाटलं काय झालं तर मला कमेंटवर पाठवा, महाराज तुम्ही खरं बोलतायत म्हणून का खोटं बोलतायत. अरे उगाच हे जे घाबरवतात ना यांचं कोणाचं ऐकू नका. ही ब्रह्मांडातली शक्ती लय मोठी आहे स्वामी नाम. जसं रामाच्या नामाला महत्व आहे तसं स्वामींच्या नामाला महत्व आहे, एवढं लक्षात ठेवा. म्हणून चिंता करू नका, कुठल्या अघोरी प्रकार याला त्याला काही घाबरू नका. कोणी काय सांगितलं असेल त्यांच्याकडे दुर्लक्ष करा. तुमचा विश्वास तुमच्यावर पाहिजे, तुमचा विश्वास तुमच्या नामावर पाहिजे. जो नाम घेतो त्याला भय नाही, चिंता नाही. हे करणी जादू टोना काही चालणार नाही ग्रहणाचा. या ज्या ग्रहणाचा प्रभाव आहे आता जो दिसणार आहे, अमुके तमुके, झोपू नका रात्री, उठू नका रात्री, रात्रभर जागा, काही जागायची गरज नाहीये. तुम्ही तुमचा आराम करा, मस्त झोपा काढा, सकाळी उठा, तुमच्या कामावर तुम्ही जा, काही टेन्शन घ्यायचे नाही. आता मी स्वतः माझ्या कामा थ्रू मी बाहेर चाललोय, त्याच्यामुळं काही घाबरायचं कारण नाहीये. बिंदास राहा आणि श्री स्वामी समर्थ म्हणा, श्री स्वामी समर्थ म्हणा, श्री स्वामी समर्थ म्हणा. बघा, जे मी सांगितलं तुमच्या लक्षात आलं असेल. म्हणून चंद्रग्रहणाला कोणी घाबरू नका, कारण की तुमच्या जवळ या सगळ्यांचा ग्रहांचा बाप बसलाय, ते म्हणजे भगवान श्री स्वामी समर्थ महाराज. आलं लक्षात? अर्थपूर्त एवढंच. सर्वांना परत एकदा श्री स्वामी समर्थ, शिव गोरक्ष आदेश.